हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इथं एक मीटर कपडा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता त्याला मध्ये मी स्लीवसाठी कापून घेतलेला आहे थोडा कपडा. आणि आपल्याला इकडे बंद गळ्याचं ब्लाऊज बनवायचं आहे. मागून बॅक साईड आहे ना, ते बंद आहे. आणि बघा मी आता फोर फोल्ड करून घेते. इकडे पुढे फोर टक्स येणार आहे आणि मागे इथं बंद गळा येणार आहे. बघा मी इथं इकडे शोल्डर घेते, बंद गळा आहे ना त्याच्यामुळे शोल्डर मी सात घेते, बघू शकता तुम्ही. आणि इकडे खालून हे पण मुंडा पण सात घ्यायचा आहे. आणि हे एक वरती याच्यावरती हे बघा सात आहे शोल्डर, हे पण सात घेतलं. आणि हा पुढचा गळा घेते, सहा घेते पुढचा गळा, रुंदीला अडीच घेतला आणि हा सहा घेतला लांबीला. आणि आता फिटिंगसाठी घ्यायचं आहे, दहाची घडी आहे फिटिंगला, म्हणजे चाळीसची छाती आहे, तर एक घडी दहाची येते. आणि इथं दोन इंच मी एक्स्ट्रा घेते शिलाईसाठी. आणि इथं कमरेला साडे साडेनऊ घेतलं, दीड इंच मी आता शिलाईसाठी घेते. आणि साडे दहाला फिटिंग आहे छातीची, कमरेची फिटिंग साडेनऊला आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघा मी आता इथून कापून घेते. हा बघा शोल्डर आता कापून घेतलं, कापून घेते, दोन भाग करून घेते त्यांचे, एक बॅक पार्ट आणि एक फ्रंट पार्ट होईल इथं. हा बघा फ्रंट पार्ट झाला. सिंपल अशी ब्लाऊज कटिंग आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता इथं मधोमध कापून सन फ्रंट पार्टचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे. मी तुम्हाला दाखवते इकडे टक्स घेताना. फोर टक्स ब्लाऊज आहे, हे साडेतीन आहे बघा तुम्ही. आणि हे व हा पहिला टक्स आहे, हा चार वरती घेते. हा दुसरा टक्स आहे, इथून मधलं मधून बरोबर तिरकस असा टेप ठेवून दोन इंचच्या अंतरावरती ठेवायचं आहे. आणि इथं पण हा तिसरा टक्स आहे, इथं पण दोनच इंच अंतर राहू द्यायचं आहे. आणि हा फोर चौथा टक्स आहे, म्हणजे फोर टक्स ब्लाऊज, हे पण दोन वरती घ्यायचं आहे. बघा असं सिंपल असं ब्लाऊज. आणि याच्या असं थपथपून द्यायचं. आणि बघा या साईडला पण बराबर आपले टक्स व्यवस्थित तयार होत आहे, बघू शकता तुम्ही.
आणि हा फ्रंट पार्ट आता रेडी झालेला आहे. आणि आता बॅक साईड बॅक पार्ट घेतोय. बंद गळा आहे, इथं मी अडीच घेते, पुढे अडीच घेतलं ना इथं बी अडीचच घेते, बघू शकता तुम्ही. आणि इथून तीन साडेतीन घेते, बंद गळा आहे ना त्याच्यामुळे तर एवढाच गळा कापायचा आहे आपल्याला. आणि बाकी हा सर्व साईड बंद राहणार आहे. आणि टक्स घेण्यासाठी बघू शकता तुम्ही साडेचारवरती मी टिक केलेलं आहे. हे याचा अंतर साडेचार राहू द्यायचं आहे आणि याचं पण साडेचारच घ्यायचं आहे लांबीला. असं काही टक्स आहे. आणि बघा मी बंद गळ्याचं ब्लाऊज शिवते, कटिंग करते, सॉरी. हे बघा असं काही बंद गळा राहणार आहे मागून. आणि हा फ्रंट हा बॅक पार्ट झाला, फ्रंट पार्ट झाला. आणि आता स्लीव तुम्हाला दाखवते, स्लीव पण लॉंग आहे. आता इथं कपडा कमी पडतोय ना म्हणून मी हा जो साईडचा कपडा बस वाचलाय ना तो असा जॉईन करण्यासाठी घेते, तर आपली स्लीव लॉंग होईल. इथं जॉईन करायचं आहे नंतर. आणि बघा मी स्लीवची लांबी तुम्हाला दाखवते, इथं दहा आलेली बरोबर. बघा दहा येईन, दहामध्ये मी एक इंच वाढवते इथं, असं काही अकरा घेते. आणि इथं साडेतीनवरती टीक करायची आहे. आणि असं बाई स्लीवला काही असं मस्त व्यवस्थित आपल्याला धी व्यवस्थित राऊंड द्यायचा आहे, शेपमध्ये का कटिंग करायचं आहे. आणि बघा मी इथं क बाईची फिटिंग आहे साडेपाच आणि दीड इंच बघा बरोबर आहे येतं, असं काही फिटिंगसाठी घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा मच्छी कट असा राऊंडमध्ये थोडासा कटिंग करायचा आहे. या फ्रंट पार्टला येईन हा मच्छी कट आणि बॅक साईडला हा साईड यात तो येतो जो जास्त भाग राहतो तो. आणि बघा आता स्लीवला असं जॉईंट दिलेलं आहे मी, ते शिवायच्या टायमाला बरोबर आपल्याला जॉईंट करायचं आहे व्यवस्थित. आणि बघा सिंपल अशी ब्लाऊज कटिंग झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक सबस्क्राईब जरूर करा. बॅक पार्ट बॅक पार्ट बंद साईड गळा बंद साईड गळाचं ब्लाऊज शिवते मी. तर बघा, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की वा कसा वाटला ते सांगा. आणि चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. चला तर बाय.